माझ्या लेकरा, आज तू खूप थकलेला दिसतोस. मनात न बोललेली वेदना आहे, डोळ्यात अश्रू आहेत आणि हृदयात प्रश्नांचा कोलाहल आहे. तुला वाटतं की या जगात तुला समजून घेणारं कोणीच नाही. पण लक्षात ठेव, तू एकटा नाहीस. तुझ्या प्रत्येक अश्रूत मी सोबत आहे. MiSwamiSamarth बोलतोय. जेव्हा सगळे तुझ्याकडे पाठ फिरवतात, तेव्हा मी तुझ्या पाठीशी उभा असतो. जेव्हा तू अंधारात हरवतोस, तेव्हा माझा हात तुझ्या खांद्यावर असतो. तुझे अश्रू मला दिसत नाहीत असं नाही, ते मी मोजतो. प्रत्येक वेदना माझ्या हृदयाला स्पर्श करून जाते. माझ्या लेकरा, आयुष्याच्या वाटेवर दुःख येणं हे कमजोरीचं लक्षण नाही. रडणं म्हणजे हार मानणं नसतं. रडणं म्हणजे मन हलकं करणं आणि त्या प्रत्येक अश्रूत तुझा विश्वास अजून मजबूत होत असतो. तू जे सहन करतोस ते व्यर्थ नाही. प्रत्येक दुःखामागे एक नवीन उजेड लपलेला असतो. कधी कधी मी तुला शांतपणे सहन करू देतो, कारण मला माहीत आहे की तू मजबूत आहेस. सोनं जसं आगीत तपतं, तसंच माणूस दुःखात घडतो. तू आज जरी तुटलेला वाटत असलास, तरी उद्या तू अधिक तेजस्वी होशील. माझ्या लेकरा, तू रात्री एकटा बसून रडतोस, तेव्हा मी तुझ्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतो. तुला वाटतं कोणी ऐकत नाही, पण मी तुझ्या प्रत्येक उसास्याचं उत्तर देतोय. वेळ येईल, जखमा भरून येतील आणि तू स्वतःलाच विचारशील, मी हे सगळं कसं सहन केलं. विश्वास ठेव, माझ्यावर सोपव. तू फक्त चालत राहा, पडला तरी चालेल, पण उठायचं विसरू नकोस. कारण तुझ्या प्रत्येक पावलात, प्रत्येक अश्रूत, प्रत्येक प्रार्थनेत मी तुझ्यासोबत आहे. आणि माझं लेकरू कधीच एकटं नसतं. आज तुझं मन खूप प्रश्न विचारतंय. माझंच का असं होतं, हा प्रश्न तुझ्या प्रत्येक श्वासात आहे. पण लक्षात ठेव, जे मी देतो ते नेहमी तुझ्या भल्यासाठीच असतं. तू जे सहन करतोस ते तुला कमकुवत नाही तर अधिक शहाणं बनवतं. तू माझ्यावर विश्वास ठेवून एक पाऊल पुढे टाकतोस, तेव्हा मी 10 पावलं तुझ्यासाठी पुढे टाकलेली असतात. तुला दिसत नाही, पण माझं आशीर्वादांचं छत्र कायम तुझ्यावर आहे. तुझ्या अश्रूंनी तू माझ्या चरणांना स्पर्श करतोस आणि ते अश्रू मी प्रसादासारखे स्वीकारतो. माझ्या लेकरा, आता रडणं थांबव आणि स्वतःला सावर. तुझी वेळ येते. अंधार संपतोय आणि उजेडाची पहिली किरण दिसू लागली आहे. जे गेलं ते मागे सोड, जे येणार आहे त्याचं स्वागत कर. मी तुझ्या सोबत होतो, आहे आणि कायम राहीन.